तुमच्यात जर धमक असेल, तुमच्यात जर हिंमत असेल, पहिला या मंत्रीला हाकलून काढायला पाहिजे.
अक्काचा बाप कोण आहे? त्याला मंत्रिमंडळाचा पहिला आकला.
जोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा घेतला पाहिजे.
sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातून वाल्मिक कराड यांना आरोपी ठरवलं जात आहे आणि याच सगळ्या गोष्टीला धरून dhananjay munde हे सुद्धा अडचणीत आल्याचं पाहायला मिळत आहे. वेळोवेळी त्यांना बीडमधून जे आमदार आहेत, खासदार आहेत, तर यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देण्याची मागणी सुद्धा केल्याचं पाहायला मिळत आहे. काल बीडमध्ये एक भव्य असा मोर्चा झाला आणि हा मोर्चा न्याय मिळवण्यासाठी होता. या मोर्चामध्ये सगळ्यांनी जवळपास dhananjay munde यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि कसून चौकशीला सामोरं जावं अशा पद्धतीची मागणी केल्याचं पाहायला मिळत आहे. काय घडलं बीडमध्ये? dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा आणि चौकशीला सामोरं जावं. जोपर्यंत ते मंत्रिपदावर असणार आहे तोपर्यंत या प्रकरणाची कसून चौकशी होणार नाही आणि न्याय मिळण्याची अपेक्षा सुद्धा नाही, अशा पद्धतीचं मत या मोर्चाच्या माध्यमातून समोर आलंय. मात्र दुसऱ्या बाजूला dhananjay munde यांनी ट्विटरवरील मंत्रिपद हटवल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. फक्त ट्विटरवरती आता पाहायला मिळतंय MLA Parli या ठिकाणी असलेलं मंत्रिपद जे होतं ट्विटर हँडलवरती dhananjay munde यांनी टाकलेलं, तर ते मंत्रिपद आता हटवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. dhananjay munde मंत्रिपदाचा राजीनामा देतील का? मंत्रिपदाचा राजीनामा देऊन santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील या सगळ्या प्रकरणाला चौकशीला dhananjay munde सामोरं जातील का? नेमकं काय घडणार आहे वेळोवेळी? मात्र सध्या तरी dhananjay munde यांनी ट्विटरवरील जे मंत्रिपद होतं हँडलवर लिहिलेलं, तर ते मंत्रिपद सध्या काढून टाकल्याचं पाहायला मिळत आहे. त्यांचा राजीनामा येईल का काय, या सगळ्या गोष्टींना आता उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, dhananjay munde यांनी राजीनामा देऊन या चौकशीला कसून चौकशीला सामोरं गेलं पाहिजे? नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.